प्रश्न विचारला की सर विज्ञान म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय आणि धर्म आणि अंधश्रद्धा ह्या गोष्टी काय आहेत, याच्यावर जर तुम्ही प्रकाश टाकला तर खूप छान होईल. म्हणून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे मित्रांनो. बघा, आपण समजून घेणार आहोत विज्ञान म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय आणि धर्म म्हणजे काय. त्याची सुरुवात कुठून करायची हा खूप मोठा प्रश्न आहे. तर ह्याची सुरुवात आपण काय करू, अंधश्रद्धेपासूनच करू. का? कारण बऱ्याच गोष्टी तिथूनच चालू होतात, तिथूनच क्वेश्चनिंग क्वेश्चनिंग करत करत आपण या ठिकाणापर्यंत येतो. म्हणजे इव्हॅल्युएशन होतं, उत्क्रांती होते, कशी होते ते बघूया. आता बघा, लहानपणी आपल्याला काय होतं, बरेच प्रश्न पडतात लहान मुलांना. बघा तुम्ही कधी त्यांच्यासोबत वेळ घालवा, बरेच प्रश्न पडतात त्यांना, हे असं का, ते तसं का, असे बरेच प्रश्न विचारले जातात. तर त्यामध्ये एक कॉमन प्रश्न असतो सगळ्यांचा लहान मुलांचा की पप्पा मी कुठून आलो, असे प्रश्न असतात कॉमन. किंवा माझा जन्म, आता त्या मुलाला बायोलॉजिकल नसतं बोलायचं, म्हणजे मी कोण आहे असा प्रश्न विचारायचा असतो. तर सुरुवातच इथून होते की मी कोण, ठीक आहे, किंवा हे जग कुणी बनवलं, असे बरेच प्रश्न आहेत. मग काय करतो आईबाप जे आहेत ते काय करतात, मुलाला जनरली सामान्य घरामध्ये सांगतात की हे बघ तू एक मुलगा आहे किंवा मुलगी आहे, बाळ आहे, बेबी आहे, असं सांगून त्याला सांगितलं जातं हे जग आहे ते देवानी बनवलेलं आहे. त्या मुलाचे प्रश्न विचारण्याची क्षमता तिथं संपली जाते की हे कुणी बनवलेलं आहे, देवानी म्हणलं की संपला विषय. मग देवाबद्दल तो इमॅजिनेशन करायला लागतो, देवाबद्दल जास्तीत जास्त विचार करायला लागतो, त्याचं क्वेश्चन करणं किंवा त्याचं उत्तर शोधण्याची क्षमता आहे ती तिथं संपायला लागते. त्याच्यामुळे काय होतं, हे जे आहे ते आयुष्यभर दुखी राहायला राहा राहायला चालू करतात. कारण प्रत्येक गोष्ट देवावर सोडून देतात की मला परीक्षेमध्ये यश नाही मिळालं, बहुतेक देवाची इच्छा नसेल, मला एखादी गोष्ट मिळाली नाही म्हणजे देवाची इच्छा नसेल. या गोष्टी सगळे ते देवावर आणि ह्याच्यावर डिपेंड राहतात. म्हणजे काय, श्रद्धा आहे त्यांची, पण कशी आहे ती अंधश्रद्धा आहे, म्हणजे आंधळी श्रद्धा आहे त्यांची, त्याच्यामुळे त्याला काय होतं, अंधश्रद्धा म्हणले जातं. ठीक आहे. आणि ह्याच्यामधून काही लोक असतात की त्या अंधश्रद्धेला सारतात बाजूला आणि क्वेश्चनिंग करायला लागतात, विचार करायला लागतात, जास्तीत जास्त प्रश्न विचारायला लागतात की मी कोण हा शोध चालू करतात अध्यात्मामध्ये. अध्यात्म ह्या शब्दाचाच अर्थ असा आहे, अध्य ह्या शब्दाचा अर्थ होतो अभ्यास करणं आणि आत्म म्हणजे स्वतः, स्वतःचा अभ्यास करणं म्हणजे अध्यात्म होय. तर आता ह्याच्यामध्ये मी तीन कॅटेगरीज करणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला चांगलं समजायला मदत होईल. अंधश्रद्धेमध्ये काय गोष्टी येतात, अध्यात्मामध्ये काय येतात आणि विज्ञानामध्ये काय येतात. आता अध्यात्म म्हणलं ना, मी कोण ह्या प्रश्नापासूनच सुरुवात होते त्या प्रश्नाची की मी कोण आहे. आणि जर अध्यात्माबद्दल जर बोलायचं असेल तर गौतम बुद्धासारखं उदाहरण कुठलं दुसरं सापडू शकत नाही. तर बघा, गौतम बुद्धांच्या आयुष्यामध्ये जे राजकुमार होते त्यांना सगळ्या सुखसुविधा होत्या, सगळं काही होतं. मग त्यांनी सगळं सोडून अध्यात्माकडे अध्यात्माकडे म्हणण्यापेक्षा एका प्रश्नाच्या मागे ते लागले की या जगामध्ये दुःख का आहे. पहिला प्रश्न बघा का पासून चालू झाला का रे, तर हे अध्यात्म हितून चालू होतं की काही प्रश्नाचे उत्तर असतात ते शोधण्याच्या मार्गावर. मग हे दुःख काय आहेत हे शोधता शोधता त्यांनी दुसरा प्रश्न विचारला, दुःखाचं कारण काय, दुःख कोणाला होते, मला होते.
पहिलं पण त्याच्यानंतर पहिला प्रश्न आला पाहिजे की मी कोण आहे. मग त्यांनी चालू केलं की मी कोण आहे प्रश्न, ह्या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी चालू केला प्रवास. त्यांच्या असं लक्षात आलं की हे जिवंत शरीर आहे म्हणजे मी आहे, मग हे शरीर कसं चालतंय? तर त्यांच्या पहिल्या लक्षात आलं की मी श्वास घेतोय एवढं मला आत्ता कळतंय, ह्या श्वासामुळे मी आत्ता जिवंत आहे सध्या ह्या परिस्थितीला. जर श्वास बंद झाला तर मी मरून जाईल. मग ह्यांनी श्वासाला जाणून घेण्याचा प्रयत्न केला, अशी साधना करत गेले. साधना म्हणजे जाणून घेण्याचे एक तप करणं किंवा साधना आहे ते. साधना ह्या शब्दाचा अर्थच आहे की कुठली पण गोष्ट साधने. मग श्वास म्हणजे काय हे साधलं त्यांनी, त्यांना समजलं श्वास कसा जिवंत ठेवतो माझ्या बॉडीला. आणि श्वासापासून त्यांनी हळूहळू सगळ्या गोष्टी ऑब्झर्व करायला चालू केलं की श्वासापासून माझा स्वभाव कसा आहे, काय आहे, पूर्ण बॉडीचं पूर्ण बॉडीचं कण ना कण त्यांनी जाणून घ्यायचा प्रयत्न केला. आणि श्वासापासून त्यांनी काय केलं, निर्वाण मिळवलं. निर्वाण मिळवलं म्हणजेच काय रे, मुक्ती मिळवली असं सांगतात. ह्याचे बरेच बरेचसेच पैलू आहेत, त्याच्यामध्ये जास्त डिटेलमध्ये न जाता आपण पुढे बघूयात. तर हा आहे अध्यात्माचा मार्ग. आणि दुसरा आहे विज्ञान. तर विज्ञानाचा जो विकास आहे आता आपण बघतो मागच्या चारशे साडेतीनशे वर्षाच्या पाच म्हणजे सगळ्यात पहिलं जर विज्ञानाबद्दल बोलायचं झालं तर न्यूटनला आपण नाकारू शकत नाही. न्यूटन पासूनच सुरुवात केली जाते जे आधुनिक फिजिक्स आहे त्याबद्दल. तर पहिला प्रश्न काय पडला की तो एका झाडाखाली होता, एक सफरचंद पडलं, त्याच्या डोक्यावर सफरचंद पडलं आणि ग्रॅव्हिटीचा शोध लागला आणि तिथून विज्ञानाला सुरुवात झाली. जर तुम्ही ह्या गोष्टीला जर नीट बघितलं तर हे सफरचंद पडणं, एका झाडाखाली तो बसला होता, हे झाड आहे असं समजा, आणि हे या ठिकाणी तो बसलेला होता, त्याच्या डोक्यावर काय झालं, सफरचंद पडलं असं म्हणतात. तर त्याला पहिला प्रश्न पडला की हे खालीच का पडलं? तर बघा ह्या प्रश्नामध्ये पण का आलं, म्हणजेच काय रे, जे सत्य शोधणारे लोक असतात तेच हळूहळू काय करतात, विज्ञान अध्यात्म ह्या गोष्टीकडे जायला लागतात. अंधश्रद्धावाले मानतात, बिलीफ ठेवतात, विश्वास ठेवतात की हे असं काय तर देवाने केलं किंवा एखादी गोष्ट अशी आहे तर हे अशीच असते, असं ते मानतात, त्या पाठीमागचं कारण शोधत नाही आणि ते मानून दुःख कुरळत बसतात एक प्रकारे. पण त्याच्या पुढे जाऊन एक स्टेज येते अध्यात्माची की मी कोण आहे, इथून सुरुवात करून परत ते दुःख का, श्वास, निर्वाण ह्या गोष्टी करतात. त्याच्यानंतर हे झालं भारतीय पद्धतीमध्ये, म्हणजे भारतामध्ये या पद्धतीनं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. याच्यातून तत्वज्ञान जन्माला आलं, ह्याच्यातून बऱ्याच गोष्टी जन्माला आल्या जे की आपल्या आपण भारतामध्ये बघतो. परत त्याच्यानंतर पण ह्याच्या विरुद्धच पाश्चात्य संस्कृती, पाश्चात्य म्हणजे वेस्टर्न कल्चर. वेस्टर्न कल्चरमध्ये काय केलं जातं की प्रत्येक गोष्टीला लॉजिक लावावं लागतं, प्रत्येक गोष्टीला कारण द्यावं लागतं. आता हे जे झालेलं आहे गौतम बुद्धांचे स्वतःचे अनुभव आहेत, ते दुसऱ्याला सांगणं अशक्यप्राय आहे. कारण मला जर साखर खाल्ली मी तर ती गोड आहे हे मला कळणार, मला दुसऱ्याला सांगायचं त्याला साखर द्यावी लागणार. पण जर साखरच माझ्याकडे नाही, आता समजा एक एक मी घेतलेला अनुभव आहे, मी साखर खाल्लेली आहे, आता हे मला दुसऱ्याला सांगायचं की हे बघ साखर खूप छान असते अशी, तो अनुभव जो जोपर्यंत तो साखर खाणार नाही तोपर्यंत त्याला अनुभव मला देता येणार नाही. तो म्हणजेच काय रे, जो अनुभव आहे तो फक्त माझ्यापुरताच मर्यादित राहणार, तो मला दुसऱ्याला सांगणं खूप जड जाणार. मला ते त्यासाठी टेक्निक करून घ्यावे लागतात. तू पण श्वास बघ, तू पण ध्यानधारणा कर, तू पण समजून घे, स्वतःला ऑब्झर्व कर, तर ते जाणू शकतं. म्हणजे या ठिकाणी आहे ना खूप पेशन्सवालं काम आहे. त्याच्यामुळे बघा अध्यात्मातले लोक जे होते आपले, जेवढे पण ऋषीमुनी असतील, महावीर असतील, गौतम बुद्ध असतील, बरेच लोक ते एकटे जंगलामध्ये जायचे. हेच कारण आहे की ते त्या गोष्टीला वाहून घेतलं होतं त्यांनी, शोधणे त्यांचा शोधच तेवढा होता. ते सुपर सायंटिस्ट होते असं मी मानतो भारतामध्ये. पण वेस्टर्न बाजूला कसं होतं की ज्या गोष्टी घडतायत त्या गोष्टीच्या मागं प्रत्येक गोष्टीला ऑब्झर्व करायचं, त्याच्या मागचं कारण शोधायचं. मग त्यांनी बघितलं काय की सफरचंद खालीच का पडलं, मग त्याला कळलं की ह्याचं काहीतरी मास आहे म्हणजे वस्तुमान आहे, परत ग्रॅव्हिटी आहे. त्यांनी बऱ्याच गोष्टी म्हणजे काय मॅथमॅटिकल पद्धतीनं मांडायला चालू केलं, गणितीय दृष्ट्याने सगळ्या गोष्टी मांडायला चालू केलं आणि त्याला एक लॉजिक देत गेले, त्याला कारण देत गेले आणि त्या गोष्टीतून त्यांनी काय केलं, विज्ञान डेव्हलप करत गेलं. पण जर नीट बघितलं तर विज्ञान आणि अध्यात्म वेगळं नाहीच आहे, कारण हे दोघं पण काय करतायत, सत्याचा शोध घेत आहेत. सत्य काय, प्रत्येक गोष्टीच्या मागे सत्य काय ते शोधत राहतात. पण अध्यात्म अध्यात्मामध्ये काय होतं की ज्या टायमाला तुम्ही सगळं स्वतःबद्दल माहिती करून घेता तर त्या त्या टायमाला तुमच्यासाठी तिथं संपलेले असतात बरेचसेच क्वेश्चन. तर तुम्ही जर हे लोक बघितले, निर्वाण प्राप्त केलेले लोक किंवा ज्ञान प्राप्त केलेले, त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळी आभा असते, त्यांचे सर्व प्रश्न संपलेले असतात जवळपास. पण जर विज्ञानामध्ये गेले तर विज्ञान कसं आहे, बाहेर आहे, बहिर्मुख आहे, अध्यात्म अंतर्मुख आहे. अंतर्मुखामध्ये बरेचसे प्रश्न संपतात, काही प्रश्न पडतच नाहीत किंवा काही प्रश्नांकडे जातच नाही आपण. त्याच्यामुळे या लोकांच्या चेहऱ्यावर समाधान दिसतं, संतोष दिसतो आणि ते लोक तिथंच थांबतात किंवा त्याच ठिकाणी ते थांबतात, म्हणजेच निर्वाणाला प्राप्त होतात असं म्हणतो आपण. पण विज्ञानामध्ये काय रे, आता हा प्रश्न एकच पडला त्याला की हे सफरचंद का पडलं. त्यांनी काय केलं, ग्रॅव्हिटी शोधली, ग्रॅव्हिटी शोधल्यानंतर फोर्स शोधला, फोर्स फोर्सचा फॉर्म्युला शोधला, वेटचा फॉर्म्युला शोधला, बऱ्याच गोष्टी अशा करत करत पुढं पुढं त्याचं इव्हॅल्युएशन झालं. म्हणजे विज्ञानामध्ये पण उत्क्रांती, शब प्रश्न एवढे वाढत गेले एवढे वाढत गेले की आतापर्यंत सध्या सगळ्यात हॉटेस्ट प्रश्न विज्ञानापुढं काय की what is a quantum entanglement. मग ते एंटँगलमेंटमध्ये शोधतायत की कोणते फोर्सेस आहेत जे की लाईटपेक्षा फास्ट आहेत. म्हणजेच काय रे, या प्रश्नाला कुठेही अंत नाही, इन्फानाईट क्वेश्चन्स आहेत, त्याच्यामुळे हे चलत राहणार आहे. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, हे जे सत्य शोधतायत हे दोघं पण एकच सत्य आहे, ते एकाच ह्याच्यावर जाऊन पोहोचतात, फक्त एवढंच की हे स्वतःच्या अनुभवातून आहे आणि हे सत्य जे आहे ते त्याला क्वेश्चनिंग एंडच नाहीये, त्याच्यामुळे हे काम सतत चालू आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की सत्य बदलत राहतं नेहमी. म्हणजे समजा की सूर्य आता उगवलेला आहे तर पाच मिनिटांनी तो उगवलेला नसणार, ते थोडासा अजून पुढे आलेला आहे. आता जर मी म्हणलं की अकरा वाजले तर तर अजून दहा पंधरा मिनिटांनी अकरा वाजून पंधरा मिनिटं, म्हणजे सारखं बदलते, ते पोझिशन बदलते, सगळ्या गोष्टी सारख्या बदलत राहतात. म्हणजे सत्य काय होतं रे, सारखं बदलत राहते. नथिंग is permanent, Gautam बुद्धांचं वाक्य येते की काही या जगामध्ये काही शाश्वत नाही, सगळं बदलत राहते, वस्तू बनतायत, नष्ट होत आहेत, पण त्या काही काळापुरतं आपण त्या वस्तूंना प्रेम करतो तर ते काही काळापुरतं असतं. मग आता ती जी वस्तू आहे तिचं अस्तित्व काही काळापुरतं आहे, ती नष्ट होणार आहे, तर दुःख मानायची काही गरज नाही, असं त्यांनी ते त्यांच्या अध्यात्मातून सांगितलेलं आहे ते. आणि तेवढं डीपमध्ये सांगितलेलं आहे, त्यासाठी तुम्हाला एवढं फिलॉसॉफी समजून घ्यावी लागेल, तत्वज्ञान, ते ज्ञान जे आहे, विजडम जे आहे ते समजून घ्यावं लागेल, स्वतः अनुभवावर उतरावं लागेल, त्याच टायमाला तुम्हाला अध्यात्म समजायला मदत होते. पण विज्ञानाच्या बाबतीत तसं नाही, कारण त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजी, वेगवेगळ्या मेथड्स आहेत, त्या जाणून घ्यावं लागेल तर तुम्ही विज्ञानामध्ये पुढे जाऊ शकता आणि ते शोधत राहू शकता. पण विज्ञानाचा कधीच असा दावा नसतो की हेच अंतिम सत्य आहे. ते काय म्हणतं की ह्याच्या पुढं पण तुम्ही शोधू शकता, ह्याच्या पुढं पण तुम्ही जाऊ शकता. आता बघा, सध्या तुम्हाला काय सांगितलं, क्वांटम इंटँगलमेंट. इंटँगलमेंट हा सध्या सगळ्यात मोठा प्रश्न आहे की त्यामध्ये कुठली गोष्ट आहे. एक तुम्हाला एक शॉर्टमध्ये सांगतो क्वांटम इंटँगलमेंट म्हणजे काय. तर बघा, आतापर्यंत फिजिकल वर्ल्डमध्ये म्हणजे भौतिकदृष्ट्या जगामध्ये सगळ्यात फास्ट काय असेल तर फक्त लाईट आहे, जी की तिचा स्पीड किती आहे रे, थ्री तीन गुणिले दहावर आठ शून्य मीटर पर सेकंद एवढा त्याचा वेग आहे. आता हे लाईट म्हणजे काय, इथं परत म्हणलं ना विज्ञानामध्ये प्रश्न असतात भरपूर आणि त्याचे उत्तर शोधण्याचा प्रयत्न केला जातो. तर मग आता ह्याचं हे कुणी सांगितलं, न्यूटननी सगळ्यात पहिल्यांदा सांगितलं की लाईट म्हणजे काय, एक पार्टिकल आहे. आणि ते प्रूफ कुणी केलं तर आईन्स्टाईननी प्रूफ करून पण दाखवलं. ठीक आहे, म्हणजे लॉजिक वगैरे देऊन सगळ्या गोष्टी प्रूफ सकट प्रयोग करा आणि प्रूफ करून दाखवा, तुम्ही जे बोलताय ते सत्य आहे. परत त्याच्यानंतर ह्युजननी काय सांगितलं की तसं नाही म्हणला, लाईट जे आहे ते काय वेव आहे एक. आणि हे प्रूफ कुणी केलं, यंग्स नावाच्या सायंटिस्टनं प्रूफ केलं ते. आणि परत हे झाल्यानंतर सगळ्यात शेवटच्या आला मॅक्सवेल. मॅक्सवेलने काय सांगितलं की ह्या दोन्ही गोष्टी आपापल्या जागी ठीक आहेत, पण लाईटीचं खरं नेचर इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव आहे, म्हणजे ती एक पार्टिकल पण आहे आणि वेव पण आहे. ज्या टायमाला तुम्ही त्या लाईटला प्रकाशाला बघता त्या टायमाला ती काय आहे, एक कण आहे. ज्या टायमाला तुम्ही बघत नाही त्या टायमाला ती वेव आहे. आता हे माझं बोलणं सामान्य लोकांना समजणार नाही लोक, पण जे थोडे फिजिक्स थोडंसं सायन्स त्यांना माहिती आहे त्यांना लगेच कळेल. तर बघा, सांगण्याचं तात्पर्य काय की हे इव्होल्युशन होत गेलं त्याच्यामध्ये आणि ते अंतिम सत्यापर्यंत शोधत आले. पण त्यांनी आता एक एकविसाव्या शतकामध्ये एक प्रयोग केला क्वांटम इंटँगलमेंट. त्याच्यामध्ये असं सांगण्यात आलं की समजा विश्वाच्या एका बाजूला एक छोटासा पार्टिकल आहे, ठीक आहे, समजा इलेक्ट्रॉन आहे, या ठिकाणी एक दुसरा इलेक्ट्रॉन आहे आणि हे दोघं एकामेकाला इंटँगल्ड आहेत. इंटँगल म्हणजे त्यांचं काहीतरी रिलेशन आहे किंवा काहीतरी नाते, त्यांचा संबंध आहे. आणि इलेक्ट्रॉन ज्या टायमाला न्यूक्लियसच्या भोवती फिरतो त्या टायमाला एक स्पिन असतो त्याला. स्पिन म्हणजे काय, वळणं. समजा हा इलेक्ट्रॉन असा फिरतोय तर त्याच्या विरुद्ध दिशेने, म्हणजे त्याच्या विरुद्ध दिशे कसं येईल रे, ह्याला विरुद्ध बाण असा येईल, म्हणजे त्याला इंटँगल्ड असलेला इलेक्ट्रॉन त्याच्या विरुद्ध दिशेने फिरतोय. तर समजा हे खूप दूर आहेत किंवा जवळ आहेत, जर इलेक्ट्रॉनच्या लेवलला गेले ना, ॲटॉमिक लेवलला गेले ना, तो त्याच्यामधला स्पेस खूप मोठा असतो त्याच्या कम्पॅरिझनमध्ये. जर ह्याचं डायरेक्शन असं आहे तर तो ह्याच्या विरुद्ध असा फिरणारा इकडचा इलेक्ट्रॉन असतो म्हणजे असतोच, त्याला जो इंटँगल्ड आहे तो. आणि जर हा इलेक्ट्रॉन मी कशा तरी पद्धतीनं किंवा काहीतरी मेथड वापरून त्याला मी जर असा फिरवण्याचा प्रयत्न केला, समजा त्याचं डायरेक्शन मी आता असं केलं, तर हा ॲटोमॅटिक न सांगता तो किंवा त्याला मी कुठलंही काही काही केलं नाही, त्याला कुठलीही छेडखानी नाही केली तरी तो फिरतोय. म्हणजेच ह्याचा अर्थ काय, ह्याच्यामध्ये करोडो अब्जो किलोमीटर सेकंद अब्जो किलोमीटर अंतर आहे, तरी देखील within a fraction of second हा जसा उलटा फिरला तसं ह्याला कसं काय कळलं की आता आपण उलटं फिरायचं? म्हणजेच काय की ह्या जगामध्ये लाईटीच्या स्पीडपेक्षा म्हणजे प्रकाशाच्या वेगापेक्षा काहीतरी अजून दुसरी गोष्ट आहे, त्याचं त्या सत्याचा शोध घेणं आता चालू आहे. म्हणजे सगळ्यात फिजिक्समध्ये सगळ्यात आता हॉटेस्ट टॉपिक जर कुठला असेल तर क्वांटम एन्टँगलमेंट. ठीक आहे, आता हे बघितलं आपण अध्यात्मामध्ये, आपण या ठिकाणी इथपर्यंत येऊन थांबतो. विज्ञानामध्ये चालू आहे प्रोसेस, पण सगळ्यात दुर्दैव ह्या लोकांचं आहे धर्म आणि अंधश्रद्धा. धर्म जे आहे ते एक व्यवस्था आहे की अन्याय करायचं, लोकांना शोषण करायचे, माझ्या मते, बाकी प्रत्येकाचं वेगवेगळं मत असू शकतं. तर धर्म वगैरे बघा, मी आता नाव घेणार नाही कुठल्या धर्माचं, कारण त्याच्यामुळे परत काय इश्यू व्हायचे. तर काय काय मी तरी पण एक हिंट करून सांगेलच. बघा, काही धर्मामध्ये असं सांगितलं जातं की एकच देव आहे आणि एकाच देवाने सगळं बनवलेलं आहे. तर काहीतरी गोष्ट बनवायची असेल, समजा असं सांगितलं जातं की एक देव आहे आणि त्या देवाने ही पृथ्वी बनवली, हे हवा बनवली, हे पाणी बनवलं, अमकं बनवलं, डमकं बनवलं, असं म्हणलं. तर साधं लॉजिक आहे त्याच्या मागं की बघा, कुठली पण गोष्ट जर तुम्हाला बनवायची असेल, समजा भाकर बनवायची, तर भाकर बनवायची असेल तर काय करावं लागेल रे, पहिल्यांदा पीठ घ्यावं लागेल, परत पाणी वाटावं लागेल त्याच्यामध्ये, ते परत त्याचा गोळा बनवून त्याला थापावं लागेल आणि परत त्याला हीट द्यावी लागेल, त्या टायमाला एक भाकर बनते. तसं जर जग बनवायचं असेल तर जग बनवायला किती मटेरियल लागलं असेल, एवढी माती, एवढं पाणी, एवढं सोनं, एवढं नाणं, एवढं सगळं मटेरियल जे आहे ते कुठून तरी आणावं लागलं असेल देवाला पण, तर त्यांनी ते कुठून आणलं हा प्रश्न येतो. म्हणजेच काय रे, हे प्रश्न क्वेश्चनिंग करतच नाहीत, हे मानतात की हा देवाने बनवलं म्हणजे बनवलं असेल, असं कसं बनवलं? तर ते बरेच जण उत्तर देतात स्वयंभू, स्वयंभू म्हणजे स्वयंचलित. तर असं स्वयंचलित कसं असू शकतं? हे विज्ञान आणि अध्यात्म बी स्वयंभूपाशी जाऊन पोचतं, पण ते सांगण्याच्या मागं लॉजिक दिलं जातं ह्याच्यामध्ये, ह्या दोन्ही गोष्टीमध्ये, आणि त्याचे रिझनिंग पण दिले जाते, कार्यकारण भाव पण दिला जातो. पण अंधश्रद्धेमध्ये तसं नाही. ह्याच्यामध्ये बऱ्याच कथा सांगितल्या जातात, कथा ऐकवल्या जातात आणि या कथा आपण काय करतो, आंधळ्यापणाने स्वीकारतो. एक कथा आहे एका धर्मामध्ये की एक देव आहे, त्या देवाने काय केलं, एक माणूस बनवला, त्याचं नाव ॲडम आहे, आणि माणूस बनवल्यानंतर परत त्याच्या फासळीपासून ईव बनवलेली आहे आणि त्याला सांगितलं की बघ सफरचंद खाऊ नकोस, आणि देव कुठंतरी गेला निघून, असं कथा आहे. आणि त्याच्यानंतर तो वापस येतो, तर ती जी ईव आहे ती त्याला म्हणते, hey Adam, look that red red fruit and we will eat, enjoy it, असं त्याला बोलते. असं मी ते वाचलेलं आहे पूर्ण पुस्तक. आणि तो आणतो आणि तो खातो. परत त्याला ते देव काय करतो, सजा देतो की तो आता आयुष्यभर कमवणार, आणि बायकोला सजा देतो की तू हाताला चटके करून त्यांना भाकरी खाऊ घालणार, अशी एक गोष्ट आहे. तर या गोष्टीमध्ये कुणी विचारत नाही की बाबा देवाने असं का केलं, ते फळच का निर्माण केलं, जर त्या माणसाला खाऊच घालायचं नव्हतं तर ते फळ का तयार केलं, असे प्रश्न कोणी विचारतच नाही. म्हणजे ते मानून सगळं मान मान्यवर असतं, बिलीफ्सवर हे काम जास्त करतं. इथं काय होतं, क्वेश्चनिंग होतच नाही, क्वेश्चन आन्सरिंग होतच नाही, क्वेश्चनिंग विचारतच नाही प्रश्न. परत अजून एक धर्मामध्ये कथा आहे की एक देवी असते, देवी तिच्या मळापासून एक बाळ बनवते आणि त्या काय करते, त्या बाळाला म्हणजे मंत्र वगैरे करून त्याला जीव देते आणि परत नंतर त्या बाळाचे म्हणजे त्या बाईचे जे मिस्टर आहेत ते येतात वापस आणि बघतात किंवा बाळ कसं तयार झालं, कुणाचं झालं आणि ते मुंडकं कापतात. ती कथा तुम्ही डिटेलमध्ये, पण त्याच्या मागे बरेचसेच क्वेश्चन आहेत, बरेचसेच प्रश्न आहेत, ते कोणच विचारायला तयार होत नाही आणि ज्याला विचारलं त्याला गप्प बसवलं जातं, हे बघ देवाच्या पुढे असं बोलायचं नाही. हे धर्म आणि अंधश्रद्धेचं काम आहे असं मला वाटतं. तर बघा ते जे प्रश्न विचारले तिथं कुणीच विचारत नाही की बाबा जर मुंडकं तोडले ते बाळ पडले तर अजून पुन्हा एकदा आंघोळ करायची होती, पुन्हा एकदा मळ गोळा करायचा होता, पुन्हा एकदा नवीन बाळाला जन्म द्यायचा होता, असं कुणीच विचारत नाही किंवा कुणीच लॉजिक लावत नाही. आपल्या भारतामध्ये सगळे मॅजिक करणारेच बाबा आहेत, त्याच्यामुळे खूप चालतंय, धंदा खूप चालतो. ह्याच्यामध्ये बरेच बाबा तुम्ही बघितले असतील. एक बाबा मी बघितला लास्टली इंटरव्ह्यूमध्ये <clears throat> की त्याला एक बाई उठून रडून म्हणते की बाबा मला मुलगा होत नाही, तर तो सोल्युशन एवढं भारी सांगतो की त्याचा विचारूच नका. काय सोल्युशन सांगतो की ये बार बार भाई मेरे सामने समोसे क्यों आ रहे, तो स्टाईल बिल खूप छान मारतो. आणि ती म्हणते हा मैंने खाए थे अभी कुछ दिन में. तो बोलता तो म्हणतो की कुठल्या चटणीसोबत खाल्ला होता, हिरव्या चटणीसोबत की लाल चटणीसोबत? तर ती म्हणते लाल चटणीसोबत. तर म्हणतो आता हिरव्यासोबत खा म्हणजे तुला बाळ होईल. काय लॉजिक काय की चटणी खाल्ल्यावर बाळ होईल? हे जे आहे हे अंधश्रद्धा, म्हणजे हे धर्म आणि अंधश्रद्धेचं मिळून काम चालू आहे. धर्म ही जी व्यवस्था आहे ही नसली पाहिजे पूर्ण मानवजातीसाठी. मानवजातीसाठी फक्त विज्ञान आणि अध्यात्म ह्या दोनच गोष्टी असल्या पाहिजेत. इन्क्वायरिंग, ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं क्वेश्चनिंग, प्रत्येक गोष्टीला क्वेश्चनिंग करणं हेच आहे दोन्ही ह्याच्यामध्ये. अध्यात्मामध्ये पण क्वेश्चनिंग आहे आणि विज्ञानामध्ये पण आहे. फक्त हे अनुभवावर जास्त ज्ञान आहे आणि हे स्वतः अंतर्मुख आहे. अंतर्मुख म्हणजेच काय की स्वतःबद्दल जाणून घेणं. दुनिया कारण संपणार नाही, हे अखंड अगोदरपासून चलत आलेली आहे आणि पुढेही जाणार आहे. म्हणजे आपण मेलो तरी चलत राहणार आहे, आपण जन्माला याच्या अगोदरही होती. म्हणजेच काय, हे अंतर्मुखी आहे, स्वतःबद्दल नॉलेज गोळा करतं ते इन्क्वायरिंग करून श्वासापासून चालू करून निर्वाणापर्यंत येतं, समाधान मिळवतं आणि तिथंच थांबतं. विज्ञानाचं तसं नाही. विज्ञानाचं की प्रेडिक्ट बी करायचा प्रश्न प्रयत्न करतोय तो. प्रेडिक्ट करणं म्हणजे अंदाज पण लावायचा की बाबा असं झालेलं आहे, ह्याच्या पुढं असं होईल. हे कॅल्क्युलेशन म्हणजे गणितीयद्वारे, गणितीय भाषेद्वारे म्हणजे इक्वेशनद्वारे समजावून सांगण्याचं काम विज्ञानामध्ये केलं जातं. याच्यामध्ये वेगवेगळ्या पद्धती आहेत, वेगवेगळे विषय आहेत, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, मॅथमॅटिक्स, हे आपापल्या पद्धतीने सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न करत असतात.